एक हॉटेल बानू या ठिकाणी एक मर्डर झालं होतं. त्याच्या देखील एक व्हिडिओ फुटेज बाहेर आलं होतं. आणि सुरुवातीला जे मयत इसम आहे किशोर अ, किशोर अशोक सोनवणे, त्यांनी अ, तिथंच त्या हॉटेलचं बाहेर अ, एक अ, बटाटा स्प्रिंग रोल करणारे एक अ, मु- मुलं आहे रुपेश काकडे, यांच्यासोबत पैसा लेणे देण्यावरून सुरुवातीला वाद झाला होता. त्याने वाद झाल्यानंतर तिथं वाद वाद झाल्यानंतर अ, किशोर सोनवणे अ, त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी सर्व लोक हॉटेल बानूमध्ये जेवायला बसलं आणि रुपेश काकडे ते प- गेलं आणि परत त्याने दहा ते बारा लोकांना घेऊन हॉटेलमध्ये आला आणि किशोर सोनवणे अ, चाकूने, लाकडी काठीने सर्व गोष्टीने त्यांना मारहाण झाला हॉटेलच्या बाहेर आणून आणि तिथं जागावरच त्यांचं मयत झालं होत्या. सो त्या विषयावर अ, सर्व नावं निष्पन्न केलेलं आहे. निष्पन्न करून आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्या सात आरोपींपैकी रुपेश सुभाष काकडे, रुपेश मनोहर सोनार, अ, तिसरा आहे प्रशांत उर्फ आकाश युवराज सपकाले, ईश्वर उर्फ दुर्लभ नातू सपकाले, मयूर विनोद खोली, प्रशांत सुभाष काकडे, ईश्वर सुभाष काकडे ही सर्व राहणारे जळगाव ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. आणखी जे मेन लोक आहे निलेश सपकाले आणि अमोल अ, छगन कोली हे दोन लोक फरार आहे. हे दोन लोकांना आम्ही अटक करायचा आमचा टीम टीम त्याच्यात काम चालू आहे. ही दोन्ही जे मेन आहे निलेश सपकाले आणि अमोल सपकाले याच्या विरुद्धात जुने अ, चार पाच गंभीर गुन्हा आहे. मग ह्यांच्या विरुद्धात गँग लीडर म्हणून ह्याच्या विरुद्धात पी आम्ही ते मोकाचा कारवाईचा प्रस्ताव प्रस्तावित करणार आहे आम्ही.